तर नमस्कार, Marathi TV मीडियामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर बिग बॉस मराठीच्या या आठवड्यामध्ये Ghanashyam Darvade यांना अनफॉर्च्युनेटली एक्झिट घ्यावी लागली आहे, त्यांचं इविक्शन झालं आहे आणि तेच आपल्यासोबत आहेत. घनश्याम, सगळ्यात आधी कसे आहात तुम्ही?
आम्ही खूप मस्त. तुम्ही कशा आहात?
एकदम एकदम कमाल. घरातून बाहेर आलेला आहात, घरच्यांना कॉल केला असेल, काय रिॲक्शन होती त्यांची कॉल केल्यानंतर?
नाही, खूप छान. तू जेव्हा बिग बॉसमध्ये गेलाय तेव्हाच आमच्यासाठी तू जिंकलेला आहेस आणि आम्हाला तर वाटलं नव्हतं तुला रसिक मायबाप एवढे आशीर्वाद देतील, साथ देतील. 6 आठवडे राहिलायस, खूप छान खेळला.
तुमच्या या जर्नीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट निक्की तांबोळी होती, निकूताई होती तुमची. बघितलं आम्ही तुमची खूप छान जास्त मैत्री झाली आतमध्ये, पण नंतर थोडीशी तक्रार, थोडेसे भांडण झाले. काय वाटतं कशामुळे ती भांडणं झाली असतील? काय काय नक्की कशामुळे गैरसमज निर्माण झाले?
असं काही नाही, घर आहे, भांड्याला भांडी लागायची, थोडी चिरका मिरकी. कधी टीमसाठी खेळलं तर टीम बरोबर निर्णय घ्यावा लागतं आहे, त्याच्यात कधी विरोधातही जावं लागतं आहे. असं काही नाही, पण आम्ही कधी अबोला धरला नाही, कधी सॉर्टआउटही केलं आहे, सॉर्टआउट व्हायचं आहे. आणि बहीण भाऊ म्हणलं की भांड्याला भांडे लागायचं, त्यामुळं काही तिने जास्त मनावर घेतलं नाही, मी जास्त मनावर घेतलं नाही. ती कधी सॉरी म्हणायची, मी कधी सॉरी म्हणायचो, त्यामुळं आमचं क्लोज होऊन जायचो. आणि आम्ही एकामेकीला कायम साथ देत आलेलो आहे. तिच्या चुकीच्या गोष्टींना मी विरोध केला आहे, माझ्या चुकीच्या गोष्टींना तिने विरोध केला आहे. ती बरोबर असेल तर मी तिला बरोबर म्हणलेलो आहे, मी बरोबर असेल तर ती मला बरोबर म्हणायची. त्यामुळं असं काही नाही.
मला वाटतं का म्हणजे आता तुम्ही जवळ होतात, अरबाज आणि निक्कीची मैत्री तुम्ही बघितली, त्यांचं रिलेशनशिप तुम्ही बघितलं, खूप जवळून बघितलं, तुम्हाला असं वाटतं का त्यांचं लग्न व्हावं, त्यांनी पुढे न्यावी ती स्टेप?
नाही, मला तर असं वाटत नाही, कारण त्यांचं लग्न होणं शक्य नाही. कारण हे आम्हाला तर बहीण म्हणून ओके, पण वहिनी म्हणून नको आहे. कारण वहिनी झाली तर आमच्या अरबाज भावाचं अवघड होईल, त्यामुळं बहीण बरी.
का अवघड होईल? चांगली आहे ना निक्की?
हो, चांगली आहे, खूप हळव्या मनाची आहे. पण अरबाजला फक्त घर आणि काम, काम आणि घर. मित्रांकडे बसता येणार नाही, मैत्रिणीकडे कुठं रस्त्याने जाताना बघितलं तरी भांडणं होऊ शकतं, त्यामुळं नाही.
बरोबर, खरं. त्यामुळे नको आपलं.
नको, आमची बहीणच बरी आहे. अरबाजचं जीवन काही उद्ध्वस्त व्हायचं नाही, करायचं नाही.
चौघुले त्यांनी एंट्री घेतली आहे, वाईल्ड कार्ड एंट्री. काय वाटतं कशा पद्धतीने ते टफ कॉम्पिटिशन देतील घरात काही कंटेस्टंट्सना?
सौरभ चौगुले एक दमदार नेतृत्व वाटतं आणि दमदार खेळाडू आहे. आणि सौरभ चौगुले, हां सॉरी संग्राम चौगुले.
संग्राम संग्राम चौगुले सॉरी.
आता बघूया कसे खेळत आहेत काय, कारण आपल्याला त्यांच्याबद्दल काय अनुभव नाही, त्यांना बघितलंही नाही मी. पण एंट्रीवरून तर असं वाटतं छान खेळतील आणि जनतेने त्यांना पाठिंबा द्यावा.
तुम्ही येता येता कॉईन जे होतं ते आपल्या सूरजला दिलेलं आहे. तुमची बाहेरपासून तुम्ही एकमेकांना ओळखत होतात, सो त्यांच्याबद्दलचं बॉन्ड कसं होतं, तुमची मैत्री कशी आतमध्ये खुलली?
नाही, सूरजचं माझं, मी सूरजने बरेच सिनेमे एकत्र केले आहेत आणि सूरजला मी कायम लहान भाऊ म्हणून त्याच्या पाठीमागं उभं राहण्याचा शब्द दिलेला आहे. घरात आल्यावर मी त्याला सांगितलं होतं, जेव्हा जेव्हा तुला अडचण येईन तेव्हा तेव्हा तुझा लहान भाऊ म्हणून कायमपणे तुझ्या पाठीशी उभा राहीन. आणि मी ते कर्तव्य केलं. फक्त मला कसं लय गाजावाजा करून सांगत नाही की मी सूरजच्या पाठीमागं उभा राहणार, मी सूरजसाठी हे करणार, मी सूरजसाठी ते करणार.
आणि सूरज माझ्या किती जवळचा आहे बघा. नाही, मला जे करायचं आहे ते मी माझ्या मनातून करतो, मी कुणाचं ऐकून करत नाही. मला प्रसिद्धीसाठी करायची गरज नाही, मला काय करायची गरज नाही, ही सहानुभूतीसाठी करायचं नाही. मी सूरजला शब्द दिला, तुझा भाऊ म्हणून कायम पाठीशी उभा राहील. तेव्हा मला जे सुचलं आणि मला सूरजसाठी करू वाटलं ते मी केलं.
जे नॉमिनेशन होतं या आठवड्याचं, त्याच्यामध्ये नंतर आपण बघितलं की जान्हवी खूप मोठ्या पद्धतीने भडकली तुमच्यावरती, तर खरंच तुम्हाला वाटलं योग्य होतं त्यावेळी?
नाही, जान्हवीचा एक राग होता, जान्हवी भडकली, मी बी भडकलो, ती मला बोलली, मी बोललो. कसं असतं शेवटी घर आहे, भांड्याला भांडी लागायची आणि आपण प्रत्येकाने एका मेरीला समजून नाही घेतलं तर मग आपल्याला समजून तरी कोण घेणार? म्हणजे आपल्याला म्हणजे तिलाही घरातला मी जर पुढारी म्हणतो मला स्वतःला, तर मग पुढाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. पण कुठेतरी एक समतोल सुटतो. ती जेव्हा आपल्याला मंद बुद्धी म्हणते, बालिश बुद्धी म्हणते, दुसऱ्याच्या डोक्याने खेळतो म्हणते, तेव्हा जर राग कंट्रोल होतो. तेव्हा मी तिला बोललो, ती मला बोलली, त्यामुळं जरा तिरकामिरकी झाली.
आता फ्युचर प्लॅन काय आहेत? बिग बॉस झालेला आहे, सगळं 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 सुरळीत झालं, आता फ्युचर प्लॅन काय आहेत? लग्नाचे वगैरे काही प्लॅन आहेत का तुमचे?
नाही, लग्नाचं तरी अजून काही सध्या प्लॅन नाही.
नाही.
बघूया, कामं, सिरियल, मालिका करायचं प्लॅन आहे.
ओके, त्यासाठी ओके आहात तुम्ही, सिरियल्स वगैरेसाठी ओपन आहात?
हो. हो, सिरियलसाठी ओपन आहे आणि इलेक्शनच्या मैदानात उतरायचं नियोजन चालू आहे. बघूया आता कामं कसं काय चालू आहेत.
चला, आता शेवटी जाता जाता तुमचे टॉप 5 सांगा आपल्या प्रेक्षकांना, कोण कोण वाटतंय तुम्हाला की टॉप 5मध्ये जाण्यासाठी नक्की डिझर्व करतात?
टॉप 5साठी मी जाता जाता एकच सांगेल, सूरज चव्हाण एक आहे, अरबाज पटेल एक आहे, वैभव चव्हाण एक आहे, वर्षाताई एक असेल आणि प्याडीदादा तर जातील किंवा नाही जातील. आणि निकुताईची गॅरंटी जरा कमी, आमच्या बहीण असल्या तरी त्यांची गॅरंटी कमी आहे.
आणि निकुताई?
पण सूरज चव्हाणच्या सर्वजण पाठीमागं उभं राहा, खंबीरपणे त्याला साथ द्या, एवढीच विनंती करतो. मी सुद्धा त्याच्या पाठीमागं उभा आहे.